तेव्हा हो, खोलीला आणि तो स्टँड बाहेर पडलेला आणि आता प्रशांत नाही पूर्ण बाहेर म्हणून भारी विभगते मोऱ्या झोपलाय आणि हा पसराय आज हा आवराच आहे आता काय करणार आपली घरची मंडळी येतील ते एकदा स्क्रीन बघायला येतील श्रेयस वगैरे त्यांना आपण एकदा बोलू सगळ्यांना छान आपल्या डाळीला बघा पाहुणे आमची मंडळी डान्स करते मित्रांनो आता आपण आपली नवीन वस्तू आलेली आहे आणि प्रत्येक घरात म्हणजे प्रत्येकाची नवीन वस्तू काय ती आपले सगळे ब्लॉगचे ब्लॉग चे ब्लॉग एडिटिंग <laughs> चला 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 फुल आवून घ्या फुलवून घ्या भटजी तुम्ही राहिला फुल फुलं म्हणजे फुल हे वाटायला घे वाटी समोर एक ठेवत होती ना मी होती की नाही तुला काय नाही करत मी खेळ मस्त